आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या सात जुलैची लेटेस्ट अपडेट आलेले आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, धुळे जिल्ह्याचा जो पेपर आहे त्याच्यात जी केचे कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले होते तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा मित्रांनो, प्रश्न आणि उत्तरे पण बघणार आहोत. तर मित्रांनो नव्वद मिनिटं तुम्हाला टाईम होता, एकूण शंभर गुणांची प्रश्न होते. ठीक आहे, तर ए बी सी डी या स्वरूपात तुम्हाला वर्गीकरण देण्यात आलेलं होतं. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. कशा पद्धतीने जी केचे कसे प्रश्न होते, मॅथचे कसे होते, बुद्धिमध्ये संपूर्ण पेपर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं बघा, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं, तर नाना पाटेकर. ठीक आहे, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर बघू शकता मित्रांनो इथं बी अ रोड हिरो. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून कोणी केली आहे? तर डी आर राव अशी केलेली आहे. तर दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र. तर मित्रांनो अशा पद्धतीने प्रश्नांचे स्वरूप इथं बघू शकता, जे केचे कशा पद्धतीने प्रश्न आहेत. धुळे जिल्ह्याचा हा पेपर आहे. तर यामध्ये बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झाले आहे. तर कोणती बँक आहे? United bank. तर सुरजगड खोदकाम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली. हायड्रोफोबिया जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्व लक्षण आहे? तर डायबिटीस. तर श्रीमती रक्षा खडसे खासदार यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात कोणत्या राज्यमंत्रीपदी शपथ देण्यात आलेली आहे? Youth affairs and sports. Dhule जिल्ह्यात किती विधानसभा क्षेत्र येतात? तर बघू शकता इथं चार. तर आदिवासी कल्याणसाठी कार्य करणारे जनार्दन महाराजांचे जन्मस्थान कोणते आहे? तर गोंदूर. तर मित्रांनो अशा पद्धतीने जी केचे प्रश्न होते. तर संपूर्ण इथं पेपर विश्लेषण मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं. आता दहशतवाद विरोधी आणि त्यासंबंधी गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी भारतातील खालीलपैकी कोणती यंत्रणेची स्थापना करण्यात आलेली आहे? तर एन I A बघू शकता. रक्त व त्यांच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय? हेमॅटॉलॉजी. कच्चे फळे आणि पिकवण्यासाठी याचा उपयोग होतो. तर बघू शकता टॅनिन. यातील कोणता कोण जिल्हा नियोजन जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात? जिल्ह्याचे पालकमंत्री. खालील महाराष्ट्र राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर कॉमन रोज. आणि ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळ. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? बघू शकता अठराशे सदोतीसमध्ये. तर बघू शकता इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण इथं प्रश्न देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर बघू शकता जी के वगैरे मॅथ वगैरे मित्रांनो खूप म्हणजे A B C D wise हा प्रश्न होते आणि खूपच सोपे प्रश्न होते, बघू शकता मॅथचे पण. तर संपूर्ण इथं पेपर विश्लेषण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर माहिती मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता मराठी व्याकरणाचे पण प्रश्न सोप्या भाषेत होते मित्रांनो, बघू शकता कशा पद्धतीने प्रश्न असू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण पेपर विश्लेषण देण्यात आलेलं आहे. बुद्धिमत्ता, मॅथ, जी केचे किती प्रश्न होते, मॅथचे किती होते, बुद्धिमत्ताचे किती होते, तर संपूर्ण इथं पेपर विश्लेषण आणि ज्या उमेदवारांना आता चांगला पेपर गेलेला आहे तर त्या उमेदवारांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांचं महाराष्ट्र पोलीसमध्ये सिलेक्शन हो मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.